नमस्कार. दिंडी म्हटलं की लहान थोर भान हरपून आपल्या आराध्य दैवताच्या नामस्मरणात अगदी तल्लीन होऊन जातात. त्याची स्तुती करून त्याला आळवण्याचा प्रयत्न करतात. अशाच प्रकारे साक्षरतेची दिंडी मी तुमच्यासाठी घेऊन आले. निरक्षरतेचा अंधार नष्ट होऊन साक्षरतेचा प्रकाश चहूबाजूला पसरावा अशा प्रकारची देवाजवळ प्रार्थना करून साक्षरतेचं महत्त्व सांगणारी ही दिंडी मी तुमच्यासमोर सादर करते. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, या पेटू ज्ञान ज्योत, या पेटू ज्ञान ज्योत, मिटून टाकू तो अंधार, मिटून टाकू तो अंधार. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. गिरू एक एक अक्षर मोजू अंक ते भरपूर, गिरू एक एक अक्षर मोजू अंक ते भरपूर, जोडू व्यवहार संबंध हो ज्ञानाचे शिलेदार, जोडू व्यवहार संबंध हो ज्ञानाचे शिलेदार. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. नाही राहणार उणीव होईल सुखमय जीवन, नाही राहणार उणीव होईल सुखमय जीवन. वारकरी हा ज्ञानाचा ज्ञानपताका खांद्यावर, वारकरी हा ज्ञानाचा ज्ञानपताका खांद्यावर. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. नको अज्ञानाचा भार हो आम्ही आता साक्षर, नको अज्ञानाचा भार हो आम्ही आता साक्षर. जगी जाऊ पुढे भरभर बनू जगाचे शिल्पकार, जगी जाऊ पुढे भरभर बनू जगाचे शिल्पकार. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. पालखी ज्योतिबा सावित्रीची अन साक्षरतेचे रिंगण, पालखी ज्योतिबा सावित्रीची अन साक्षरतेचे रिंगण. केला स्त्रियांचा उद्धार करू त्यांचा जय जयकार, केला स्त्रियांचा उद्धार करू त्यांचा जय जयकार.
हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. निश्चय अमुचा हो पक्का, नको निरक्षरतेचा शिक्का. निश्चय अमुचा हो पक्का, नको निरक्षरतेचा शिक्का. कौशल्ये विकसित करून महाराष्ट्र नेऊ प्रगतीपथावर. कौशल्ये विकसित करून महाराष्ट्र नेऊ प्रगतीपथावर. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. या पेटू ज्ञान ज्योत, या पेटू ज्ञान ज्योत, मिटून टाकू तो अंधार, मिटून टाकू तो अंधार. हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन, हो साक्षर साक्षर घेऊन हाती वही पेन. धन्यवाद.